नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे, तर 5 वाजता मी थोडंसं म्हटलं चला घरामध्ये ना कुरमुरे ठेवलेले होते एका डब्यामध्ये भरून दिवाळीचे राहिलेले, तर म्हटलं चला थोडीशी भेळ करूया. भेळीला काय एवढं साहित्य नव्हतं माझ्याकडे, पण म्हटलं चला फक्त कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट टाकून मीठ थोडंसं चवीनुसार टाकायचं आणि मस्त भेळ बनवली. तर संध्याकाळच्या 5च्या टायमिंगला अशी थोडीशी भूक लागते, तर पोरांना पण खायची होती, तर म्हणलं सगळ्यांसाठीच थोडीशी मी बनवते, आम्ही पण खाऊत आणि त्यांना पण देऊ. तर अशा पद्धतीने मी 5 वाजता भेळ बनवली आणि सगळ्यांनी मिळून खाल्ली. तर चला मग भेळ कशी वाटली तुम्हाला? आणि एकदम सोप्या पद्धतीची बनवलेली आहे. त्याच्यामध्ये काय मटकी का वगैरे काय टाकलं नाही, तर भरपूर असं काय काय टाकतात, चणे पण टाकतात, मटकी टाकतात, शेंगदाणे टाकतात. तर माझ्याकडे घरामध्ये तसं काही नव्हतं, त्याच्यामुळं मग मी काय केलं, एकदम साधी सिंपल आपली बनवली, अशीच बनवली कांदा टोमॅटो कोथिंबीरवरची आणि सगळ्यांना दिली. तर आता चहा प्यायचा होता आम्हाला, 6 वाजत आले होते, कारण म्हणलं चला चहा पिऊ थोडासा. तर चहा पिण्यासाठी आम्ही तिघंच असतो, मिस्टरांना बिन साखरेचा द्यायला लागतो आणि आमच्या दोघींचा साखरेचा असतो. तर असा मस्त चहा पण थोडासा उकळून घेतला आणि आधी त्यांना काढून दिला, नंतर आम्हाला साखर टाकली थोडीशी, तर अर्धा अर्धा कपच घेतला. तर म्हणलं चला आता भेळ वगैरे खाल्लेली आहे, थोडंसं राऊंड मारून येऊया बाहेर. तर आता क्रिसमससुद्धा आलेला आहे, तर क्रिसमसच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. कारण आता इकडं मुंबईमध्ये साजरी करतात, गावाला काय मला माहीत नाही साजरी करतात का नाही, पण इकडं कसं शाळेमध्ये वगैरे कार्यक्रम असतात क्रिसमसचे, मुलांना सांगतात, शिकवतात, त्याच्यानंतर त्यांचं खूप अशी माहिती त्यांच्याकडनं पाठ करायला लावतात. तर मस्त असं इथं मी साखर टाकली आणि नंतर आम्हाला चहा घेतला ओतून. तर खूप असं म्हणजे मोठा सण आपला जसा मराठी लोकांचा दिवाळीचा सण असतो ना, तसा इकडच्या लोकांचा, ख्रिश्चन लोकांचा क्रिसमस हा सण असतो, मोठा त्योहार असतो. तर आता तेच इथं दुकानामध्ये खूप छान छान कपडे, टोपे असं लावलेलं आहे. क्रिसमस ट्रीचे झाडं लावलेले आहेत विकण्यासाठी. तर खूप असं सगळं बलून्स वगैरे सगळं काही असं जे सण येईल तर ते म्हणजे दुकानवाले बरोबर लावून देतात, म्हणजे खरेदी करण्यासाठी. तर इकडं असे कुठलीही गोष्ट पटकन मिळते. तर इथं बलून पण छान लावले, तर लायटिंग पण लावलेली आहे. मस्त दुकानं सजवतात. ते सण आला की सगळे कपडे जे सणाचे ह्याने असतील ते ह्याने लगेचच कपडे वगैरे ते चेंज करतात. तर आम्ही पण थोडंसं बाहेर गेलतो, काय आणायचं नव्हतं, पण म्हटलं चला थोडंसं राऊंड मारून येऊया, घरात बसून पण दिवसभर इकडं तिकडं करण्यापेक्षा. संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला आज मस्त अशी मी रेसिपी बनवणार आहे, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आज काय रेसिपी आहे, तर आज बनवणार आहे मी कोबीचे थालीपीठ. तर ह्याच्या आधी मी मेथीचे थालीपीठ बनवले होते, तर ते पण आवडले होते सगळ्यांना. तर आज मी म्हटलं चला कोबी घरामध्ये शिल्लक होता तर थोडेसे बनवूया. आणि भाजी पण खायला अशी घरातल्यांना काय जास्त आवडत नाही. आणि मी त्या दिवशी सोमवारच्या बाजारातून कोबी आणून ठेवलेला होता, त्याच्यामुळे म्हटलं चला ह्याचा काहीतरी उपयोग करूया. तर मस्त असे थालीपीठ मी बनवणार आहे नाश्त्यासाठी आणि राहिले तर दुपारी पण जेवणासाठी, म्हणजे तेच खाणार. तर चला मग रा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण रेसिपी पहा, आवडली तर करूनसुद्धा पहा. तर चला आता मी लगेचच सुरुवात करते थालीपीठ बनवायला. पण कसे थालीपीठ बनवते ते आता तुम्ही पहा, काय काय टाकले त्याच्यामध्ये, काय काय ॲड केलेलं आहे. कारण खूप असं सारं भाज्या पण टाकलेल्या आहेत दुसऱ्या पण, आणि खूप असा हेल्दी थंडीचा नाश्ता बनवते. कारण आता थंडी तर चालूच आहे, इकडं काही जास्त नाही आहे पण आहे थोडीशी. तर चला मग रा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळचा येत आहे. तर संध्याकाळी आम्ही थोडंसं बाहेरून आलोत आणि जेवण वगैरे केले. त्याच्यानंतर म्हणलं आता चला काय शूट करणार. तर सकाळी उठल्याच्यानंतर मग मला थोडंसं नाश्ता पण बनवायचा होता, म्हणजे सगळ्यांनाच खायचं होतं. तर म्हटलं चला आज मस्त मी आहे ना कोबीचे थालीपीठ बनवते. तर इथं कोबी घेतलं आहे, गाजर घेतलं आहे, काकडी, परत कांदा. तर असं हेल्दी नाश्ता पण खायला चांगला असतो. म्हटलं चला घरामध्ये आहेत तर करूया, कारण कोबीची भाजी काय जास्त आवडत नाही कोणाला, त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीने बनवली. तर इथं पिठं घेतलेले आहे, ते गव्हाचं घेतलं, ज्वारीचं आणि त्याच्यानंतर थोडंसं तांदळाचं पण टाकलं आहे, बाजरीचं आणि बेसन पीठ. तर मस्त असे इथं 4-5 पिठं मी एकत्र मिक्स केले. तर पण त्याच्या आधी मी ना हे लोणी काढून ठेवलं होतं 7-8 दिवसाचं, ते पण मला आता विरजणाला लावायचं. एक दिवस मी विरजण करते आणि त्याच्यानंतर अजिबात घुसळायची वगैरे गरज नाही, डायरेक्ट गरम करायचं. तूप एकीकडं आणि त्याची बेरी एकीकडं होते. इथं लसूण, आलं आणि त्याच्यानंतर थोडेसे जिरे, मिरची, इथं कोथिंबीर थोडी जास्त घेतली, कारण आता कोथिंबीर थोडीशी चांगली बाजारात यायला लागली. तर हे पाहता, हे मी वाटायला घेते आणि थोडंसं जाडसरच वाटणार आहे, जास्त काही बारीक वाटणार नाही. त्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर पण टाकते, पण हे आधी बारीक करून घेते. तर असं बारीक करून घेतलं आहे, मिरची, जिरे, लसूण, त्याच्यानंतर आलं, कोथिंबीर, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि मस्त असं वाटण हे बारीक करून घेतलं.
तर हे जे पिठं आहेत ना, तर 4 पिठं आहेत एकत्र करायला. सगळे आता मी असे एकत्र करून घेते. तुमच्याकडे जर अजून कुठलं पीठ असेल घरामध्ये तर ते तुम्ही वापरू शकता. पण असे 4 पिठं गव्हाचं, ज्वारीचं, त्याच्यानंतर तांदळाचं थोडंसं आहे आणि बाजरीचं पण थोडंसं घेतलं, थोडंसं बेसन पीठ. तर आता याच्यामध्ये आपण असा ओवा चांगला हातावर चुरगळून घेऊ, म्हणजे त्याचा सुगंध चांगला थालीपीठला लागला जातो. तर आता ओवा टाकून घेतला आहे मी. खूप सारी अशी कोथिंबीर घेतली आणि इथं सगळं कापून ठेवलेलं आहे. कांदा, कोबी, गाजर आणि काकडी एक, ही काकडी आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहेत कोबीचे थालीपीठ. तर खूप सोपं आहे, फक्त असं करायचं, भाज्या वगैरे टाकून घ्यायच्या सगळ्या. आता मी हे सगळ्याच टाकून घेते आणि सगळं एकत्र कालवून घेते. त्याच्यानंतर वरून आता मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर अशी जास्तीचीच टाकायची. हे पहा, वाटायला पण घेतली. आणि त्याच्यानंतर आता मी हळद टाकून घेते. हे पहा, असे पिठात टाकते इकडं, म्हणजे काढली जाईल. आणि आता हे जे वाटण केलेलं आहे, मिरची, आलं, लसूण, जिरे आणि थोडीशी कोथिंबीर, हे टाकून घेते मी याच्यात. तर आता सगळ्या भाज्या टाकून झालेल्या आहेत, कोथिंबीर, मिरची वगैरे वाटलेली सगळं टाकलं आहे. आणि आता हे परत आपण थोडंसं मीठ टाकूया, कारण वाटायला मीठ टाकलं होतं पण ते कमी पडेल, त्याच्यामुळं असं टाकून घेऊया. तर कोबीचे थालीपीठ बनवायचे तर कोबी थोडासा जास्त टाकायचा आणि बाकीचे जे तुमच्या भाज्या आहेत टाकण्याजोग्या त्या टाकून घ्यायच्या. मी आता हाताने असं सगळं एकत्र कालून घेते आणि एक असा गोळा मळून ठेवते थालीपीठाचा. आणि तिखट थोडंसं म्हणजे मिरची जास्त टाकायची थोडीशी, कारण जेवढं चवदार होईल तिखट तेवढं चांगलं लागेल. तर मी ना हाताने सगळं पीठ मळून
कोबीच्या थालीपीठचं पीठ मी इकडं साईडला मळून ठेवलं. त्याच्यानंतर थोडा वेळ अर्धा तास मी बाजूलाच ठेवलं झाकण ठेवून आणि दुसरे थोडेसे कामं आवरून घेतले. तर म्हटलं चला आता लगेचच बनवून घेऊया. तर नाश्त्याला पण खातील आणि राहिले तर दुपारच्याला पण होते. याच्यासोबत कुणाला चहासोबत खायचे असते, कुणाला दह्यासोबत, तर कोण सॉसबरोबर, असे कसेही खाऊ शकता आणि असेही खाल्ले तरी खूप छान लागतात. तर मस्त असं मी सुती कॉटनचा कपडा घेतला, खाली ताट पण ठेवलेलं आहे, कारण आपण जे पाणी थापायला घेतो ना ते पाणी पूर्ण किचनवर येतं, त्याच्यामुळं काय करायचं पूर्ण असं
ताट ठेवून घेतलं आणि नंतर मग पाणी लावून धपाटे थापून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक बोटाने असं गोल करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने चांगलं खरपूस भाजलं जातं. तर आता सगळेजण थालीपीठ बनवतात वेगवेगळे, पण आता कोबीचं, गाजर हे सगळं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये, तुम्ही तर पाहिलंच. कारण कशामुळं टाकलं, असं पण भाज्या वगैरे खात नाहीत, तर मग अशामधून तरी खायला जातील. त्याच्यामुळं मग मी सगळं एकत्र मिक्स केलं आणि मस्त गाजर वगैरे किसून मळलेलं आहे पीठ सगळं. त्याच्यामुळं काय काकडी पण आहे त्याच्यामध्ये. तर बऱ्याच अशा भाज्या परत सॅलड टाकलेला आहे, त्याच्यामुळं मग काय टेन्शन नाही, खूप असे हेल्दी आणि टेस्टी पण होतात. तर आता इथं मी 5 होल पाडून घेतले, तर कारण पहिलं डफाटा असल्यामुळं मी 5 पाडले. त्याच्यानंतर मी आता एकच पाडणार आहे. तर छोटासेच करते, छोटे छोटेच करते, कारण जास्त मोठे नाही आवडत आम्हाला, बारीकच तवा पण आहे. तर मस्त असे मी इथं आता सगळे थापून घेते. तर चला मग कशी वाटली आपली धपाट्याची रेसिपी किंवा थालीपीठची रेसिपी? तर ह्याला मी थालीपीठच म्हणणार आहे, कारण धपाटे म्हणजे दुसरे आम्ही करतो ते धपाटे वेगळे आणि हे कोबीचे असल्यामुळे यात सगळ्या भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत, हे थालीपीठच. तर चला मग मस्त असे खरपूस भाजून घेते, सगळ्यांना देते खायला नाश्ता. तर दह्यासोबत किंवा चहासोबत खाल्ले तरी पण चालतील नाश्त्याला. तर मस्त असं मी आता सगळे करून घेते. आणि कसे वाटले कोबीचे थालीपीठ ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. रेसिपी आवडत असेल तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, खूप टेस्टी होतात आणि एकदम भारी होतात. तर आता मी इथं चांगले भाजून घेते, जरा बारीक गॅस करायचा आणि नंतर भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले भाजले जातात. तर इथं छानपैकी मी प्लेटमध्ये काढून घेतले तर आणि आता देते सगळ्यांना खायला आणि नंतर मग आमचा नाश्ता, परत दुपारचं जेवण. तर आता इथं चहामध्ये खायचे, चहाबरोबरच खायचे होते. त्याच्यानंतर चहाबरोबर ज्याला खायचे त्यांना दिले. वैष्णवीला चहा आणि थालीपीठ खायचं होतं आणि मिस्टरांना दिलं थालीपीठ आणि दही. तर असं सकाळचं नाश्ताच म्हणायचं. तर चला मग या तुम्हीसुद्धा कोबीचे थालीपीठ खायला आणि परत आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि कमेंटसुद्धा करत जा, लाईक पण करत जात जा. तर आता मी सगळे मस्त असे थालीपीठ बनवून घेते. ह्याच्यामध्ये 2-3 म्हणजे टाकलेलं आहे गाजर, कोबी, त्याच्यानंतर काकडी, कोबी असे सगळं टाकून मस्त असे बनवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा करून पहा नक्कीच. चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.